Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
नाशिकच्या सिन्नरमध्ये एका प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी महंत ramgiri maharaj यांनी एक वक्तव्य केलं. मोहम्मद पैगंबर यांच्यावर त्यांनी वक्तव्य केलं. त्यांनी केलेल्या या वक्तव्याचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उमटले. काल जर आपण बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणातून रोष व्यक्त करण्यात आला. जो मुस्लिम समाज आहे तो रस्त्यावर उतरला. अटकेची मागणी करण्यात आली रामगिरी महाराजांच्या. यानंतर त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. एकीकडे हे सगळं होत असताना, एकीकडे ही सगळी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असताना दुसरीकडे ramgiri maharaj आणि एकनाथ शिंदे नाशिकमध्येच एका व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळाले. गुन्हा दाखल होऊनही ज्या रामगिरी महाराजांना एकनाथ शिंदे भेटले ते ramgiri maharaj नक्की कोण आहेत, त्यांनी आत्ताच मुस्लिमांविरोधामध्ये हे वक्तव्य का केलं, एकूणच त्यांच्या सगळ्या वक्तव्याचे पडसाद कशा प्रकारे उमटले, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण व्हिज्युअल्स पाहणार आहोत कशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभरामध्ये ramgiri maharaj यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याविरोधात रोष व्यक्त करण्यात आला. आपण जर बघितलं तर नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अहमदनगर असेल, जळगाव असेल, या सगळ्या ठिकाणांहून रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. ramgiri maharaj यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर टीका केली होती. नाशिकमध्ये एका प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यावेळी त्यांनी बांगलादेशमध्ये ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात अराजकता माजली आहे त्याच्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलं. यानंतर हा जो व्हिडिओ आहे हा व्हायरल झाला आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला, मोठ्या प्रमाणात आंदोलनं करण्यात आली, दगडफेकीच्या घटना आपल्याला पाहायला मिळाल्या. यानंतर अटकेची मागणी, रामगिरी महाराजांच्या अटकेची मागणी करण्यात आली. आपण जर बघितलं तर त्यांच्यावर गुन्हा सुद्धा यानंतर दाखल करण्यात आला. रामगिरी महाराजांविरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं, काळे झेंडे त्यांना दाखवण्यात आले. या सगळ्या ठिकाणचे ही जी दृश्य आहे ती आपण पाहू शकता. एकीकडे हा सगळा रोष जेव्हा महाराष्ट्रातून व्यक्त केला जात होता, एकीकडे ही सगळी तणावपूर्ण परिस्थिती जेव्हा महाराष्ट्रामध्ये सुरू होती, तेव्हा दुसरीकडे आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे आणि हेच वादग्रस्त वक्तव्य करणारे ramgiri maharaj आपल्याला एकत्र पाहायला मिळाले. ramgiri maharaj आणि एकनाथ शिंदेंचे हे जे फोटो आहेत हे सुद्धा याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाले. एकनाथ शिंदेंचा नियोजित नाशिक दौरा होता, परंतु रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल झालेला आहे, रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, हे सगळं माहीत असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांची भेट घेतली. एकनाथ शिंदे आणि ramgiri maharaj यावेळी एका व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळाले. यावेळी एकनाथ शिंदेंनी रामगिरी महाराजांचं कौतुक सुद्धा केलं. एकनाथ शिंदे असं म्हणाले की रामगिरी महाराजांनी अनेक कुटुंबांना दिशा दिलेली आहे आणि संतांच्या केसाला धक्का लागण्याचं काम होऊ देणार नाही मी, असं सुद्धा एकनाथ शिंदेंनी यावेळी म्हटलं. एकूणच जर आपण बघितलं तर यावरून सुद्धा विरोधकांनी मोठ्या प्रमाणात टीका केलेली आपल्याला पाहायला मिळाली. आता या सगळ्यानंतर रामगिरी महाराजांनी हे सगळं वक्तव्य केल्यानंतर त्यांचा आणखीन एक जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतोय. ट्विटरवर हा जो व्हिडिओ आहे तो आपण बघितला तर हंसराज पाटील यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि यांनी यामध्ये असं म्हटलेलं आहे की 2018 सालचा हा व्हिडिओ आहे आणि यावेळी आपण जर बघितलं तर आपल्याला यामध्ये असं दिसतंय की हरिनाम सप्ताह तेव्हा सर्व समभाव, आता असं काय झालं असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच आधी 2018 मध्ये जेव्हा ramgiri maharaj saptah घ्यायचे, जेव्हा त्यांची प्रवचनं असायची तेव्हा तिथे मुस्लिम समाज देखील असायचा, मुस्लिम समाज आणि हिंदू समाज एकत्र असायचा. आता त्यांनी हे वक्तव्य का केलं, आता त्यांनी मुस्लिमांविरोधी अचानक ही भूमिका का घेतली असं दिसतंय. एकूणच आपण जर पहिल्यापासून हा जर व्हिडिओ प्ले केला, पहिल्यापासून जर आपण बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये असं दिसतंय की एकूणच इथे हिंदू आणि मुस्लिम हे सगळे जे आहेत ही सगळी लोकं आपल्याला एकत्र पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर स्टेजवर सुद्धा जिथे आपल्याला मौलाना पाहायला मिळत आहे रामगिरी महाराजांच्या साईडला, तर आपल्याला त्याच स्टेजवर हिंदू लोकं सुद्धा पाहायला मिळत आहे. या सगळ्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर रामगिरी महाराजांच्या साईडला मौलाना इथे आहेत, याचबरोबर टोपी घातलेली माणसं सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या स्टेजवर हिंदू आणि मुस्लिम अशी दोन्ही समाजाची लोकं आहेत, त्यावरूनच हे ट्वीट करण्यात आलेलं आहे. 2018 सालचं ट्वीट हा व्हिडिओ असल्याचं इथे म्हटलेलं आहे. शिर्डीचा हा जो व्हिडिओ आहे हा ट्वीट करण्यात आलेला आहे आणि हरिनाम सप्ताह तेव्हा सर्व समभाव, आता असं काय झालं असं याच्यात म्हणण्यात आलेलं आहे. आत्ता रामगिरी महाराजांनी अशी भूमिका का घेतली, जेव्हा 2018 सालचा हा जो व्हिडिओ आहे हा जेव्हा इथे ट्वीट करण्यात आलेला आहे तेव्हा ramgiri maharaj यांची जी भूमिका होती ती सर्व समभाव अशी होती. आत्ता मात्र त्यांनी हे विधान का केलं याची चर्चा आता जोरदार सुरू आहे. आणि हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला ramgiri maharaj नेमके कोण आहेत, रामगिरी महाराज महंत कसे झाले हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यांची सगळी ही जी पार्श्वभूमी आहे आतापर्यंतची ही सगळी जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. आपण जाणून घेणार आहोत की ramgiri maharaj कोण आहे हे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. रामगिरी महाराजांचं मूळ नाव जर आपण बघितलं तर ते सरेश रामकृष्ण राणे असं आहे. त्यानंतर त्यांचा जन्म 1972 सालचा आहे, त्यांचं वय 52 वर्ष आहे. भुसावळ तालुक्याच्या पिंपळगावमध्ये जर आपण बघितलं तर त्यांचा जन्म झालेला आहे. मूळचे जर त्यांचा जन्म जो आहे तो जळगाव जिल्ह्यामध्ये झालेला आहे. रामगिरी महाराजांनी जे त्यांचं मूळ शिक्षण आहे ते पिंपळगाव येथील प्राथमिक शाळेमध्ये घेतलं. त्यानंतर त्यांची आई त्यांना रोज मंदिरामध्ये घेऊन जायची आणि त्यातूनच रामगिरी महाराजांना पौराणिक गोष्टी ज्या आहेत त्यांची सवय लागली.
पुढे आपण बघणार आहोत की 10वी पास झाल्यानंतर 10वीचं शिक्षण त्यांनी घेतलं तेव्हा पुढील शिक्षणासाठी ITI करण्यासाठी त्यांनी नगरमध्ये प्रवेश केला. नगरमध्ये ते दाखल झाले, पण त्यांचं शिक्षणामध्ये मन लागत नव्हतं, शिक्षणामध्ये त्यांना रस नव्हता आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर अध्यात्माची ओढ त्यांना लागली, अध्यात्माच्या दिशेने ते वळल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 2009 मध्ये जर आपण बघितलं तर त्यांनी दीक्षा घेतली आणि गंगागीर महाराज यांचे शिष्य परमपूज्य नारायणगिरी महाराज यांना आपले गुरु मानून त्यांच्या सानिध्यामध्ये ramgiri maharaj राहू लागले. नारायणगिरी महाराजांच्या सानिध्यामध्ये जे आहे ते ramgiri maharaj राहिले. यावेळी सुद्धा ही जी गादी आहे, सरलाबेटची जी गादी आहे, यावेळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाद झाला होता आणि हा जो सगळा हा प्रकार आहे हा कोर्टामध्ये सुद्धा गेला होता. पण त्यानंतर जो निर्णय आहे, कोर्टाने जो निर्णय दिला त्यावेळी तो असाच दिला की ramgiri maharaj जे आहे ते नारायणगिरी महाराजांनंतर या गादीचे मालक असतील. यानंतर सरलाबेट काय आहे हा प्रश्न जर पडला असेल तर सरलाबेट हे एक गुरुकुल पद्धतीने ज्ञानदानाचं काम करतं. या ठिकाणी शेकडो वर्षापासून गुरुशिष्य परंपरा जोपासली जाते. आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर यांना जी जोडणारी सीमा आहे, या गोदाकाठीच्या सीमेवर जर आपण बघितलं तर तिथे सरलाबेट आहे आणि या सरलाबेटच्या माध्यमातून ज्ञानदानाचं कार्य मोठ्या प्रमाणात होतं. आत्ता आपण जर बघितलं तर धार्मिक गुरु म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ramgiri maharaj यांची ओळख आहे. शास्त्रातील विविध महत्त्वपूर्ण श्लोकांचं स्पष्टीकरण कीर्तनातून मोठ्या प्रमाणामध्ये ramgiri maharaj देत असतात. सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळींसह मोठ्या प्रमाणामध्ये अनुयायी या रामगिरी महाराजांचे आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांचा जनसंपर्क आहे. जळगाव असेल, संभाजीनगर असेल, त्याच्याबरोबर नाशिक असेल, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचे भक्त आहेत. त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांचा जनसंपर्क आहे. यानंतर जर आपण बघितलं तर संघ प्रमुख मोहन भागवत यांच्याशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मोहन भागवत हे अनेक वेळा त्यांनी सरलाबेट येथे जाऊन त्यांची भेट सुद्धा घेतलेली आहे रामगिरी महाराजांची, असं समोर आलेलं आहे. आत्ता जर आपण बघितलं तर ही सगळी त्यांची पार्श्वभूमी होती. ramgiri maharaj नक्की कोण आहेत हे सगळं आपण बघितलं. पण आत्ता ramgiri maharaj हे वक्तव्य का करतायत, आत्ता रामगिरी महाराजांनी मुस्लिमांविरोधामध्ये का भूमिका घेतलेली आहे, हे सगळं त्यांना विचारलं असता या सगळ्या वादग्रस्त वक्तव्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते नक्की काय म्हणाले आहेत हे आपण पाहूयात.
सध्या बांगलादेशची जी असणारी परिस्थिती निर्माण झालेली आहे, बांगलादेशमध्ये जी अराजकता वाढलेली आहे आणि कोट्यवधी हिंदूंवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत. मंदिरं तोडले गेली, इस्कॉनचे मंदिरं तोडले गेली, जैनांचे मंदिरं तोडले गेली, बुद्ध विहार तोडले गेले, चर्च तोडले गेले, त्याचप्रमाणे शिखांचे गुरुद्वार तोडले गेले. तर जे अशा प्रकारची श्रद्धास्थाने तोडले गेली आणि फार मोठा अत्याचार आपल्या हिंदूंवर त्या ठिकाणी झालेला आहे. काहींवर इतका स्त्रियांवर बलात्कार झालेला आहे. मी एक बातमी तर अशी ऐकली होती की एका स्त्रीवर 30 लोकांनी एका वेळेला बलात्कार केला. अशी भयंकर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर आपण जर सावध झालो नाही तर ती परिस्थिती आपल्याकडे निर्माण होऊ शकते.
हिंदू धर्मामध्ये जर आपण बघितलं तर शांतताप्रिय हिंदू धर्म आहे आणि आत्ता जर असं कोण करत असेल, हिंदू धर्माची शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यावर बोललं गेलं पाहिजे असं रामगिरी महाराज म्हणतात. आणि आपण जे वक्तव्य केलेलं आहे त्यावर जे काही होईल, जो काही गुन्हा दाखल होईल त्याला मी सामोरे जाईल असं सुद्धा रामगिरी महाराजांनी म्हटलेलं आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर आता मोठ्या प्रमाणामध्ये विरोधक असतील किंवा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं हे जे सगळं वक्तव्य आहे ते वादग्रस्त वक्तव्य आहे ते व्हायरल होतोय आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त होतोय हेच आपल्याला दिसतंय. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं, या सगळ्या त्यांच्या वक्तव्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.